एक हजार बस धावणार थेट गावातून. आषाढी वारीसाठी पाच हजार गाड्या, शनिवारपासून बस सेवा. आषाढी वारीसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने एकूण पाच हजार बस गाड्या सोडण्याचं नियोजन केले आहे. त्यात चाळीसपेक्षा जास्त प्रवाशांनी बुकिंग केल्यानंतर थेट त्या गावातून बस गाडी देण्याचा निर्णय महामंडळाने घेतला. त्यानुसार एक हजार तीस गाड्यांचे बुकिंग झाले असून त्या बस आता वारकऱ्यांच्या गावातून थेट पंढरीत येणार आहेत. श्री विठ्ठलांच्या आषाढी वारीचा सोहळा सतरा जुलैला पंढरीत रंगणार आहे. त्यानिमित्ताने प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मानाच्या पालख्या पंढरीच्या दिशेने निघाल्या आहेत. श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक प्रवासी येतात. अनेक प्रवासी स्वतःच्या खाजगी वाहनाने, रेल्वेने, एस टीने अथवा विविध पालखीबरोबर चालत दिंडीने येतात. या प्रवाशांना एस टीने यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. भाविक प्रवाशांची संख्या चाळीसपेक्षा जास्त असल्यास त्यांना त्यांच्या गावापासून विशेष बस उपलब्ध करून दिली जाणार आहे. अर्थात या प्रवासात देखील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवासी देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यांसारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत. मागील वर्षी एस टीने आषाढी यात्रेनिमित्त चार हजार दोनशे पंचेचाळीस विशेष बस सोडल्या होत्या. यंदा मात्र पाच हजार गाड्या सोडण्यात येणार आहे.